नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. भक्त भाविक जन हो, आज दिनांक सहा जुलै रोजी श्री पंढरीच्या पांडुरंगाच्या आषाढी वारीनिमित्त पंढरपूर नगरीमध्ये जणू भक्तांचा महापूरच आलेला आहे. तहान भूक हरवून सर्व वारकरी ऊन पावसाची तमा न बाळगता दरमजल करत पंढरीमध्ये दाखल झाले आहेत. फक्त एकाच ओढीने की श्री विठ्ठलाच्या भक्तीमुळे विठ्ठलाची सेवा, विठ्ठलाचे दर्शन व्हावे यासाठी भाविकांनी पंढरपूरमध्ये गर्दी केलेली आहे. याच श्री पांडुरंगावर मी एक माझा स्वरचित अभंग सादर करत आहे. त्या अभंगाचे बोल आहे, विठूच्या दरबारी, विठूच्या दरबारी. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, माझ्या विठ्ठलाला पाहू, माझ्या विठ्ठलाला पाहू. देव माझा आहे पहा सावळा, देव माझा आहे पहा सावळा, भक्तावर असे त्याचा जिव्हाळा, भक्तावर असे त्याचा जिव्हाळा. चला चला हो पंढरीला जाऊ, चला चला हो पंढरीला जाऊ. चंद्रभागी तिरी पुंडलिक भेट, चंद्रभागी तिरी पुंडलिक भेट, जाई पंढरी सवारीतून थेट, जाई पंढरी सवारीतून थेट. चला चला हो पंढरीला जाऊ, चला चला हो पंढरीला जाऊ. नाही भेद भाव विठूच्या दरबारी, नाही भेद भाव विठूच्या दरबारी, कृपा त्याची सदैव आम्हावरी, कृपा त्याची सदैव आम्हावरी. चला चला हो पंढरीला जाऊ, चला चला हो पंढरीला जाऊ. देवा विठुराया समाधान, देवा विठुराया समाधान, हेच मागणे करी माझे हे मन, हेच मागणे करी हे मन.
चला चला हो पंढरीला जाऊ, चला चला हो पंढरीला जाऊ. धन्यवाद. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे, त्याचबरोबर कमेंट करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
विठ्ठलाची हाक धरली मी पंढरीची वाट. आली विठ्ठलाची हाक धरली मी पंढरीची वाट. पांडुरंग माऊली विठ्ठल माऊली, आली विठ्ठलाची हाक धरली मी पंढरी.